यंदाची लढाई ही आरपारची लढाई आहे. सर्वसामान्य जनता आपल्यासोबत असल्याने यंदा आपण यश निश्चितच मिळवू. यंदाच्या लोकसभेची लढाई ही सर्वसामान्यांची लढाई आहे. ही माझी एकट्याची लढाई नाही. शेती कामगार, शेतमजूर, व्यापारी, उद्योजक यांची अनेक प्रश्ने आपल्यासमोर आहेत. शेतकऱ्यांची अवस्था अतिशय विदारक झालेली आहे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तसेच संसदेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला ही लढाई जिंकायची आहे. मी निवडून येणे ही माझी नसून शेतकऱ्यांची गरज आहे, असे मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी व्यक्त केले.
मी लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि माझा मतदारांच्यावर, शेतकऱ्यांच्यावर, सुशिक्षित सज्जन लोकांच्यावर विश्वास आहे. त्यांच्या पाठबळावर मी निवडणूक लढवतोय. त्यामुळं पुढं कोण उभा राहणार आहे, किती उमेदवार असणार आहेत, त्याचं काही चिंता करायचं काही कारणच नाही.
महाराष्ट्रात किती उमेदवार आपल्या स्वाभिमानीतर्फे लढणार आहेत?
स्वाभिमानीच्या कार्यकर्ते जिथं जिथं त्यांची इच्छा असेल त्या ठिकाणी लढायला आम्ही परवानगी दिली आहे, कारण आम्ही कुठल्याही आघाडीशी काही संबंध ठेवलेला नाही आहे. मात्र निवडणुका लढवणं म्हणजे खर्चिक काम असतं. कार्यकर्त्यांना आर्थिक बोजा पडतो. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना स्वतःहून निवडणूक लढवायची असेल त्या ठिकाणी त्या परिसरातले सगळे कार्यकर्ते एकवटून त्यांनी त्यांचा प्रचार करावा, अशी एकूण आमची संघटनेची भूमिका आहे.
तर एकूण किती जागा महाराष्ट्रात असतील?
आम्ही 8-9 जागा निश्चित केलेल्या आहेत, पण प्रत्यक्षात कार्यकर्त्यांच्यावर सोपवलं आहे. त्यांना किती लढायचं आहे तेवढं त्यांना स्वातंत्र्य आहे.
या लोकसभेच्या नियोजनाच्या निवडणुकी किंवा ह्या नियोजनाच्या ह्याच तुमचा आता हे दौरा चालू आहे माझा तोच दौरा.
निश्चितच गेल्या 2.5 महिन्यापासून हा जनसंपर्क दौरा चालू आहे. जवळपास 85% मतदारसंघ माझा गाव भेटी देऊन संपलेला आहे. राहिलेला 15% येत्या 10-15 दिवसात संपून जाईल.